नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी शेजारची वर्षा हिची कथा सादर करणार आहे. मित्रांनो, ही कथा खरोखरच खूप मजेदार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. या गोष्टीची मी तुम्हाला खात्री देऊन आजच्या कथेला थेट सुरुवात करत आहे. मित्रांनो, असं घडलं की शेजारची, माझ्या घराच्या शेजारी राहणारी वर्षा नावाची जी मुलगी होती ती हल्ली खूपच भारी दिसू लागली होती. मी रस्त्याने जाता येता ती माझ्याकडे बघायची आणि मी सुद्धा तिच्याकडे बघायचो. दिवस असं झालं, दुपारची वेळ होती. मी सहजच कॉलेजवरून घराकडे जात होतो. अगदी माझ्या मनीध्यानी काहीच नव्हतं. त्याच वेळेला वर्षाच्या घरासमोर मला एक बाईक थांबलेलं माझ्या निदर्शनास आलं. मी ती बाईक कुठंतरी बघितली आहे आणि माझ्या कदाचित ओळखीची आहे असं वाटलं, म्हणून ते तिथं कोण आलं असेल हे बघण्यासाठी मी वर्षाच्या घराजवळ माझी गाडी थांबवली आणि उभा राहून मी त्या गाडीचा नंबर बघितला. परंतु दुसऱ्या क्षणी माझ्या असं लक्षात आलं की ती गाडी माझ्या ओळखीची नव्हतीच. मग काही वेळ मी गाडीचं मागून पुढून निरीक्षण केलं आणि ती गाडी माझ्या ओळखीची नाही किंवा आमच्या गावातली पण नाही हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा वर्षाच्या वडिलांकडं कुणीतरी आलं असेल असं मला वाटलं. वर्षाचे वडील आयुर्वेदिक डॉक्टर होते, परंतु तसं जर बघितलं तर ते जास्तीत जास्त बाहेरगावीच राहायचे. अधूनमधून कधीतरी गावामध्ये यायचे आणि आजूबाजूच्या खेडेगावला, इतर इतरच्या गावाला जाऊन ते त्यांच्या आयुर्वेदिक औषधाची विक्री करत असत. ते स्वतः आयुर्वेदिक औषध बनवत असत. त्यांची खूपच मोठी ख्याती होती आणि बऱ्याच औषध बऱ्याच रोगावर ते एकदम जर्नल औषध देत असत. आमच्या गावामध्ये भरपूर लोक त्यांना मान द्यायचे. आता आमच्या आणि त्यांचं घर जवळजवळ असल्यामुळं साहजिकच होतं की त्यांच्या आणि माझ्या घरचे संबंध चांगले होते. अगदी त्यांच्याकडे कोणीतरी आला असेल असा विचार करून मी थोडासा पुढे गेलो, परंतु माझ्या कानावर काहीतरी खुसूरफुसूर ऐकू आली. आता हे काय, असला कसला आवाज आला घरामध्ये? मला जसं वाटलं वर्षाच्या घराजवळ कोणीतरी, घरामध्ये कोणीतरी तिच्या वडिलांना भेटायला आला आहे, तसं मी थोडासा विचार केला आणि जसं माझ्या लक्षात आलं कदाचित तिच्या वडिलांकडे आला असेल किंवा कोणी काहीतरी असेल त्यांचा त्यांचा विषय, असा विचार करून मी पुढे जाऊ लागलो. परंतु जसं माझ्या कानावर कसला तरी आवाज पडला तसं मी माझी बाईक थांबवली, माझी बाईक कडेला लावली आणि नेमकं घडतंय काय, कारण हे हा जो विचार माझ्या मनामध्ये आला त्याच्यासाठी त्याच्यासाठीसुद्धा एक कारण पुरेसं होतं. कारण काल सकाळीच मी वर्षाच्या वडिलांना गाडीमध्ये बसून जाताना बघितलं होतं आणि एकदा ते गेले की आठ दहा दिवस घराकडे यायचे नाहीत. कधी कधी तर असं व्हायचं की पंधरा पंधरा दिवस ते गावचं दर्शन करत नसत. त्याच्यामुळे आता काका तर घरी नाहीत, मग घरी कोण असणार, ह्या बाईकवर कोण आला असेल? आता घरी तर ह्या दोघी मायलिकेच आहेत, एक तर वर्षा आणि तिची आई. वर्षाची आई पण सकाळी सकाळी कामाला निघून जायची.
ती कुठल्या तरी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होती. आता दिवसभर वर्षा घरी एकटीच असायची. सहज शेजार धर्म म्हणून कुतूहल वाटलं का कुणास ठाऊक, मला काही काय करावं आणि काय नाही काही सुच नाही. त्याच्यामुळे मी सरळ तिच्या घराकडे पावलं टाकू लागलो. मित्रांनो, मी अगदी गुपचूप, माझ्या मनामध्ये काय विचार चालू होता काय नाही मला काही समजत नव्हतं किंवा सुचत नव्हतं. मी कसा तिथे गेलो ते पण मला माहीत नाही. आता जे काही झालं आहे ते तुमच्यासमोर मी जशास तसं मांडत आहे. मग पुढं असं घडलं की मी जेव्हा तिच्या घराच्या एकदम रूमच्या जवळ जाऊन पोहोचलो, तिच्या रूमच्या जवळ जाऊन पोहोचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या खोलीतून आवाज येत होता. अगदी हळूहळू बोलल्याचा, कधी हसल्याचा, कधी केकाटल्याचा, एकदम संमिश्र आवाज. त्याच्यामुळं ती रडते की ओरडते की तिला मदत पाहिजे काय मला काही समजत नव्हतं. एकदम भर दुपारची वेळ होती, सर्वत्र वातावरण शांत होतं. मग तिला जर जर घरामध्ये काही घ कुणी करत असेल, तिला काही मदतीची गरज असेल असं पण माझ्या एका मनानं म्हणलं. त्याच्यामुळं मी माझ्या मनाचे विचार प्रत्यक्षात आणायचं ठरवलं आणि हळुवारपणे मी तिच्या घराच्या पलीकडच्या बाजूने जाऊ लागलो. आता पलीकडच्या बाजूने का, तर तिकडच्या बाजूनं तिच्या घराला एक झरोका होता, एक जीर्ण अवस्थेमधली खिडकी. त्या खिडकीचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग तुटलेला होता आणि त्याच बाजूला ते घरातला कचरा वगैरे टाकायचे. आता आमच्या घरचा पण कचरा ह्याच बाजूला पडायचा. आता ज्या ठिकाणी कचरा टाकतो, तुमच्याकडे ह्या कचरा टाकायच्या ठिकाणाला काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु आमच्याकडे मात्र त्याला उकिरडा म्हणतात. त्या उकिरड्यावर आमच्या पण घरचा कचरा पडायचा आणि वर्षाच्या पण. आजूबाजूचे एक दोन घरं पण तिथं कचरा आणून टाकायचे. मग हा जो प्रकार चालू होता उकिरड्याचा, तो उकिरड्याचा भाग कचरा टाकून टाकून थोडासा तो भाग उंच झालेला होता. त्या उंचवट्यावर मी जर जाऊन थांबलो तर निश्चितच वर्षाच्या घरा घरामध्ये म्हणजे त्या खोलीमध्ये काय चालू आहे हे मला पाहता आलं असतं. एकदा तर वाटलं फिल्मी स्टाईलमध्ये हिरोसारखं उडी मारावी आणि त्या दरवाजाला एक जोरात लात मारावी, दया दरवाजा तोड दो असं. मी पण सी I D बघतो ना, त्याच्यामुळे मला वाटलं दया दरवाजा तोड दो आणि एकदम स्टाईलमध्ये उडी मारावी आणि लात घालून तो दरवाजा खोलावा, किंवा खांद्याच्या सहाय्यानं जसा सी आय डीमध्ये दया दरवाजा उघडतो अगदी तसा तंतोतंत त्याच्या स्टाईलमध्ये दरवाजा उघडावा असं मला वाटलं. परंतु दुसऱ्या क्षणाला जर तिथं काहीतरी विपरीत असेल किंवा काही मदतीची गरजच नसेल, त्यांच्या त्यांच्या घरातलं काहीतरी फॅमिली मॅटर असेल आणि मी जर दरवाजा तोडला तर मग मात्र ते प्रकरण माझ्या अंगाशी येण्याची दाट शक्यता होती. हे सुद्धा मला परफेक्टपणे माहीत झालं. आता करावं तर काय करावं, मदत करायची का नाही करायची, कोणाच्यामध्ये पडावं की नाही, मला काही सुचतच नव्हतं. त्याच्यामुळं अगोदर अंदाज घ्यायचा, कानोसा तर घेऊत आत काय चालू आहे ते. जर काही चित्रविचित्र दिसलं तर दरवाजा तोडायला मी काही मागे पुढे बघणार नव्हतो आणि दरवाजा तोडून जो कोणी घरात गृहस्थ घुसला आहे त्याला बाहेर काढून चोप द्यायची सुद्धा माझी तयारी होती. मग मी अगदी झपाझप पावलं टाकत त्या उकिरड्याकडे चालू लागलो. त्या उकिरड्याजवळ जाऊन मी अगदी काही वेळातच पोहोचलो. मग तिथं जाऊन पोहोचल्यावर मी त्या उकिरड्याच्या उंच भागावर गेलो आणि त्या जीर्ण झालेल्या खिडकीच्या दिशेनं चालू लागलो. अगदी त्या खिडकीच्या मी जवळ पोहोचलो. आता खिडकीची बाजू बरीच तुटलेली होती, त्याच्यामुळं तिकडून पण आवाज साहजिकच बाहेर येत होता. कधी वर्षा हसलेला आवाज यायचा तर कधी एकदम तिचा आवाज असा गुदमरल्यासारखा यायचा. काय घडत आहे आणि काय नाही मला काही माहीतच नव्हतं. मित्रांनो, आता काय करावं गडे मला काही सुचत नव्हतं. त्याच्यामुळं मी बाकीच्या सर्व गोष्टी सोडून दिल्या आणि हळूहळू त्या खिडकीजवळ जाऊन थांबलो आणि खिडकीच्या त्या पटाला, मोडक्या पटाला जसा मी माझा डोळा जवळ घेऊन गेलो पटाच्या जवळ, तसं माझे डोळे आश्चर्याने विस्फारले गेले. कारण एक तरुण वर्षासोबत काहीतरी कार्यक्रम करत होता. आता काय कार्यक्रम चालू होता हे तुम्हाला समजलंच असेल. त्या दोघांमध्ये एकदम दणकट ठोकाठोकी चालू होती. वर्षा एकदम मस्त मजा घेत होती. आता मला काय झालं काही समजलंच नाही. मी तिथं थांबून त्यांची मस्त मजा बघू लागलो. जवळजवळ दहा एक मिनिटं झाली असतील त्यांच्या दोघांचा ठोकाठोकीचा कार्यक्रम चालू होता. आणि इथंच खरी तर चूक झाली. अचानक काय झालं काय माहीतच नाही. माझ्या नाकाजवळ कसला तरी किडा आला आणि काहीतरी त्यानं नाकाच्या जवळ गुळगुळ केली. आता नाकाच्या जवळ किडा येऊन त्यानं नाकाच्या जवळ गुळगुळ केल्यामुळे मला साहजिकच शिंक आली आणि मी जोरात शिंकलो. आक्षी! मित्रांनो, जसा मी शिंकलो तसं त्या दोघांचं पण लक्ष खिडकीकडे आलं. खिडकीच्या त्या तुटक्या पटाजवळ मी उभा होतो. मी भानावर यायच्या अगोदरच त्या दोघांनी मला बघितलं होतं. आता शीक एवढ्या जबरदस्त होती की आवाज एकदम गुंजला होता. खूप मोठ्या आवाजात मी शिंकलो होतो. माझ्या शिंकेच्या आवाजामुळे ते दोघे भानावर आले. तेवढ्यातून सुद्धा वर्षा लगेच म्हणाली, अरे काय करतोस खिडकीवर? तिला कसं बोलायचं सुचलं ते सुद्धा मला काही समजलं नाही, परंतु ती बोलली तर ठीक. मला मात्र आता काय बोलावं, पळून जावं की थांबावं, काय करावं मला काही सुचत नव्हतं. तेवढ्यातून सुद्धा मी धीर एकवटला आणि तिला म्हणालो, काय वर्षा, काय चालू आहे? अगं तू रडतेस की बोंबलतेस की ओरडतेस काही समजतच नाही. आणि एवढ्या जोरजोरक्यात करायला हे काही प्रायव्हेट बंगला वगैरे नाही तुझा. घराच्या कडचं दोन खोल्याचं घर आहे तुझं, एकदम रोडच्या कडेला. तू खोलीमध्ये जे काही बोलतेस ते रस्त्यावर ऐकू येते. मी किती घाबरलो आणि तुला लाज लज्जा काही आहे की नाही? काय करतेस तू? आता मी जसं आत बघितलं तसं तिच्या अंगावर कपडे जवळजवळ मोजकेच तोकडे. काय करावं आणि काय नाही काही सुचत नव्हतं. परंतु मी सुद्धा माघार घेणाऱ्यापैकी नव्हतो. आता मी जर माझं चुकलं वगैरे जर म्हणत असतो तर ती बोंबलाय सुरुवात केली असती. त्याच्यामुळं मी मुद्दामच थोडं तिला दाबायचं ठरवलं. मी तिला जोरक्यात रागवू लागलो. थांब आता, तुझ्या पप्पांना येऊ दे, काकांना येऊ दे आणि काकूला पण येऊ दे. तू घरी बसून हे चालू केले आहेस का? थांब आता, येऊ दे सगळ्यांना, टाकतो सांगून सगळ्यांना.
आता मात्र तिनं झटाझट अंगावर कपडे घातले. तो पुरुष जो होता मुलगा, त्यानं अंगावर चटकून कापड चढवली आणि तो तिथून त्यानं काढता पाय घेतला. तो लगेच मला म्हणाला, भाऊ मला माफ करा, मला काही माहीत नाही, मी आज पहिल्यांदाच आलो आहे, असं म्हणून तो पळून जाऊ लागला. आता त्याला पकडावं म्हणून मी त्या उक जो उकिरडा होता उकिरड्यावरून खाली उतरू लागलो. तसा माझा पाय घसरला आणि मी त्या उकिरड्यावरून थेट खाली सपशेल पडलो. माझ्या डोक्यामध्ये ते पडलेला एक दगड लागला. थोडंसं रक्त निघत होतं. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. डोक्याला चांगलीच जखम झाली होती. तसेच मी माझा हात डोक्याला लावला आणि उठून बसलो. मग थोड्या वेळात मी थोडासा सावरलो आणि तिथून उठून थेट वर्षाच्या घराकडे आलो. वर्षाच्या घराकडे आलो तर वर्षानं अंगावर कपडे वगैरे घालून ती दरवाजात येऊन थांबली होती. माझ्या हाताला आणि डोक्याला लागलेलं रक्त बघून ती एकदम बिचकली. अरे राजेश, काय झाले, कसं काय, कोण मारलं तुला, अशी म्हणत ती धावतच आली आणि तिने मला घट्ट मिठी मारली. काय झालं आहे सांग ना मला, तुला सुधीरनं दगड मारला की काय? मला लगेच समजलं, तो जो मुलगा आला होता त्याचं नाव सुधीर होतं. मग मी काहीच बोललो नाही, मी फक्त तिच्याकडे रागाराग बघत होतो. तशी ती म्हणाली, त्याची एवढी मजल, तुला त्यानं दगड मारला की काय, असं तर मला काही वाटत नाही. मी इकडं तिकडं बघितलं तेव्हा तिथं त्यावेळा ज्यावेळेला मी आत जाताना बाहेर गाडी उभी होती ती गाडी आता तिथं दिसत नव्हती. म्हणजे सुधीर गाडी चालू करून पसार झाला होता. मग मी तिला लगेच विचारलं, हा सुधीर कोण आहे? तशी ती खाली बघू लागली. मग मी तिला विचारलं, सांग ना वर्षा, हा सुधीर कोण आहे? मी थोडंसं रागामध्ये आणि जरा जोरात बोलत होतो. ती तिने हात जोडले आणि ती मला म्हणाली, राजेश तुझ्या पाया पडते, कुणाला काही बोलू नकोस. लो मी बोलन किंवा बोलणार नाही हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. मी तुला काय विचारले, हा सुधीर कोण आहे ते अगोदर सांग. ती मला परत म्हणाली, त्यानं तुला दगड मारला आहे का? अरे जाऊ दे ते दगड वगैरे मारायचं, मला फक्त सांग हा कोण आहे. मग ती हळूच माझ्याकडे जवळ आली आणि मला म्हणाली, तो माझा कॉलेजचा मित्र आहे. काय यार, काय करावं आजकालच्या पोरींना, असं म्हणून मी शांत बसलो. ती परत विनवणी करू लागली, राजेश तुझ्या पाया पडते, सांगू नकोस प्लीज कुणाला, मी तुझ्या पाया पडते प्लीज. ती माझी खूपच विनवणी करत होती. मग तिनं मला घट्ट पकडलं आणि मला म्हणाली, तुला पाहिजे तर मी सर्व काही देते, परंतु तू कुणाला काही सांगू नकोस. आता काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. माझ्या डोक्यातून आणखीनसुद्धा रक्त येतच होतं. मग मी माझा हात परत डोक्याला लावला. जसं मी माझा हात डोक्याला लावला तसं तिच्या लक्षात आलं माझ्या डोक्यातून आणखीनसुद्धा रक्त येते. मग तिनं मला माझ्या हाताला पकडलं आणि मला ती तिच्या घराच्या किचनमध्ये घेऊन गेली. तिथं असलेली हळदी पावडर तिनं माझ्या जखमेवर लावली आणि मला म्हणाली, चल आपण दवाखान्यात जाऊत. परंतु माझा मूड आता अजिबात नव्हता. मला तिचा राग आला होता. मग ती परत परत मला विचारू लागली, हे तुला कसं लागलं आहे सांग ना प्लीज, तुझ्या पाया पडते सांग, सुधीरनं मारलं आहे का? परंतु मी तिला काहीच उत्तर दिलं नाही. हो पण म्हणलं नाही आणि नाही पण नाही. मी एकदम शांत होतो. मग मी तिला म्हणालो, हात सोड माझा.
तशी ती मला म्हणाली, अरे राजेश चल ना, मी तुला दवाखान्यात घेऊन जाते. परंतु मी म्हणालो, माझा हात सोड, जाऊ दे मला, मला माहीत आहे दवाखाना वगैरे, आणि तू मला बोलूच नकोस. तशी ती मला म्हणाली, अरे तुला चिडायला काय झाले, मी तुला दवाखान्यात चल म्हणते आणि तू माझ्यावर चिडतोस, झाले तरी काय? मित्रांनो, मला काय होत होतं मला समजत नव्हतं, परंतु मला वर्षाचा खूप राग आला होता. का आला होता का नाही माझं तिचं तर अगोदर काहीच नव्हतं, परंतु मला राग मात्र भरपूर आला होता. मग काही वेळ मी गप्प बसलो. तशी ती मला म्हणाली, राजेश तुला एवढा राग यायचं कारण तरी काय आहे? तुझं माझं का अफेअर आहे की तू माझा मित्र आहेस? काय काय संबंध आहे? फक्त आपण शेजारी. तुला सांगायचं आहे ना सांग. कुणाला सांगणार आहेस? आई पप्पांना. काय करतील? माझा जीव मारतील जास्तीत जास्त, बस. त्याच्या पलीकडे तर काही होणार नाही ना. तू तरी तुझ्या मनाचं समाधान करून घे. आता मात्र मला माझी चूक समजली, काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. मग ती परत लाडात आली आणि मला म्हणाली, राजेश मी तुला म्हणते ना, तुला जे पाहिजे ती देते. मग मित्रांनो, मी काय करायला पाहिजे होतं? तिच्यासोबत मी जे काही केलं, आमच्या दोघांमध्ये काय झालं, पुढं काय, पुढच्या घटना काय काय घडल्या, हे सर्व काही कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परंतु तत्पूर्वी मी आपल्याकडून अंदाज काढत आहे. मला सांगा, तुम्ही कमेंट करायला पाहिजे की मी काय केलं असेल, तिच्यासोबत कार्यक्रम केला असेल की तिला सोडून दिला असेल, तिच्या घरच्यांना सांगितलं असेल की नाही, आणि हो मी सांगायला पाहिजे होतं की नाही, तिच्यासोबत मी काय करायला पाहिजे होतं, हे तुम्ही मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. आणि हो, आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही आत्ताच पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर कृपया आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कथेला लाईक करा, शेअर करा. बाय बाय मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या आणि अशाच कथासाठी आपल्या चॅनलला एकदम टिकून राहा, आपल्या चॅनलवर टिकून राहा. Bye bye.